तर महत्त्वाची बातमी आहे मुंबईसाठी. मुंबईकरांना ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाचा सामना करावा लागतोय. त्यातच आता आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. वाऱ्याच्या दिशेमध्ये होणाऱ्या बदलांमुळे हे वातावरणीय बदल पाहायला मिळत आहेत. हवामान विभागानं ही माहिती दिलेली आहे आणि अंदाज वर्तवलाय आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना ढगाळ वातावरण आणि पावसाचा अनुभव घ्यायला मिळतोय. जर सकाळपासून आपण वातावरण पाहिलं, विशेष म्हणजे मुंबईतलं, तर संपूर्ण मुंबईभर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे आणि ओडिसापासून तमिळनाडूपर्यंत हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे पुढील पाच दिवस राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवली आहे. त्यासोबतच वादळी वारे, ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस देखील पडण्याचा अंदाज दर्शवण्यात आला आहे. त्यामुळे आज आणि उद्या राज्याच्या बहुतांश भागात गारपीट देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर हे जे हवेची दिशा बदलत आहे त्यामुळे वातावरणीय बदल देखील पाहायला मिळत आहेत. पुढील पाच दिवस राज्यभरात ढगाळ वातावरण कायम राहून पावसाचा देखील अंद पाऊस देखील पडण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. काही ठिकाणी चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारे वाहून ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस तर पडेलच, मात्र पावसासह गारपीट देखील जोरात होण्याची शक्यता हवामान विभागाने दर्शवली जात आहे. हा सगळा हवामानाचा अंदाज एकीकडे देत असताना दुसरीकडे या अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे अनेक आजार देखील होऊ शकतात. त्यामुळे मुंबईकरांनी आपल्या तब्येतीची काळजी घेण्याचं देखील आवाहन हवामान विभागाने केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.